नमस्कार शेतकरी बंधू, शेतकरी संवाद समाधान मुंढे यूट्यूब चॅनलला प्रथम भेट दिल्याबद्दल मी तुमचा आभार मानतो. मी आज आटपाडी तालुका निंबोडे या गावी आलेलो आहे आणि आपण या बागेमध्ये जे आलो ही बाग जी आहे ती सुपर गोल्डन सीताफळ ही बाग आहे. तर या बागेची कंडिशन गेल्या वर्षीची व ह्या वर्षीची कशी आहे, तर हे आपले शेतकरी त्यांच्या शब्दातून पूर्ण मनोगत व्यक्त करतील. तर पहिल्यांदा आपण त्यांची ओळख करून घेऊ. सर, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी चंद्रहार उत्तम मानोशी, निंबोडे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
बरं सर, आता तुमचा माझा संपर्क झाला त्याला आता तुमचं किती वर्ष झाले तरी?
गेल्या वर्षीपासून संपर्क झाला, पण गेल्या वर्षी तुम तुमच्याकडे छाटणी नसल्यामुळे, दिली नसल्यामुळं, गेल्या वर्षी झाडाची विरळणी न झाल्यामुळं गेल्या वर्षी आतनं माल कमी लागला.
हां, म्हणजे मग तुम्ही ह्या वर्षी पूर्ण छाटणी माझ्याकडून करून घेतलेली आहे.
ह्या वर्षी तुमच्याकडून छाटणी करून घेतल्यामुळं पूर्ण आतनं झाडं फोडल्यामुळं ह्या वर्षी सगळा आतून माल लागलाय बघा.
म्हणजे आता म्हणजे तुम्हाला गेल्या वर्षी छाटणी आणि ह्या वर्षी छाटणीमध्ये फरक जाणवतोय.
हां
तर आता ते फरक कसा जाणवतोय थोडासा इथं जरी आम्हाला सांगितलं तर चालतंय.
हां, शंभर टक्के, शंभर टक्के.
झाडामध्ये तुम्हाला काय वाटतं ते सांगा.
हो का, ह्या वर्षी काय झालं, ह्या वर्षी जे असा माल आहे आतून ना, हा आतून आतून मला ते गेल्या वर्षी नव्हता आणि सारा जा झाडाला सरासरी असा बाहेरून माल होता, फक्त सत्तर ऐंशी नव्वदची रेंज होती.
हम्म. बर. हां हां
ह्या वर्षी काय झालं, जवळजवळ ह्या झाडावर आता बघा मोजली तरी मला वाटतंय दीडशे ते पाऊण दोनशेपर्यंत फळं हे होतील. त्या दिवशी आम्ही मोजली होती पलीकडे एका झाडाची, तर ते एकाच ठप्पीला तीस पस्तीस फळं होती.
बर. हां, म्हणजे असं पूर्ण तुम्ही मोठं खोड पण काढून घेतलं होतं म्हटलं विरळणं.
हां, असं हा असं मोठं जो खोड काढून तुमच्याकडे घेतल्यामुळं आतून सूर्यप्रकाश मिळाला.
हम्म.
सूर्यप्रकाश मिळाल्यामुळं आतून सूर्यप्रकाश मिळाला, आतून सगळी खोडाला फळं लागली आणि सगळी पेन्सिल काडीला फळं लागली. तुम्ही पेन्सिल काडी आम्ही गेल्या वर्षी छटणीवाली नवीन असल्यामुळे पेन्सिल काडी त्यांनी ठेवली नाही, आम्हाला अनुभव नसल्यामुळं.
हां बर.
यावर्षी सगळा पेन्सिल काडीला माल लागला. हो का,
हां, तर ह्या वर्षी जे तुम्हाला हे माल लागलेला आहे आणि झाडाची विरळणी बघून तुम्हाला काय वाटतं नेमकं तरी गेल्या वर्षीपेक्षा?
हां. ह्या वर्षी आम्ही बघा पैसे कमी होऊ जास्त हो, पण आम्ही माल भरपूर लागल्यामुळे समाधानी आहे बघा. कारण आम्हाला ह्या ह्या भागात सीताफळ आमची साईडला कोणा नसल्यामुळे तुमचं मार्गदर्शन ह्या वर्षी चांगलं लाभल्यामुळं हे सगळं आतून बघा माल लागला, साईज घेतल्या मालाने.
हम्म. फवारण्या किती झाल्यात आतापर्यंत छाटणी झाल्यापासून?
आता चटणी झाल्यापासून झाले ते बारा तेरा झाल्या स्प्रे.
फवारणी झालेली आहे.
हां,
आणि फुगवण्यासाठी आणखी आताशी तुम्ही काय चालू केलेलं आहे ह्याला?
आता झिरो बावन्न चौतीस चालू आहे आणि झिरो साठ वीस आणलं आहे, आता झिरो साठ वीस चालू करायचं आहे.
बर.
हां.
तर हे तरी सर्व शेतकरी बांधवांना मला एकच सांगायचं आहे की जे काय आपण बागेची विरळणी केलेली होती आणि त्या विरळणीमधनं गेल्या वर्षीपेक्षा ह्या ह्या वर्षी ह्यांना जे झाडामध्ये ग्रोथ पण चांगली दिसली आणि जी काय फळांची संख्या आहे ती गे पूर्ण वाढलेली दिसलेली आहे. तर आम्ही सहसा ही एकच झाड नाही तर आम्ही जरी तुम्हाला पूर्ण झाडं जर दाखवले तर पाहू शकता पूर्ण झाडाचा माल कसा आहे तो पाहू पण शकता. आतमध्ये फक्त आतच पूर्ण माल भरलेला आहे या झाडांना आणि बाहेरची साईड आहे ती पूर्ण कमी आहे आणि आतमध्ये पूर्ण माल आहे आणि स मालामध्ये पण क्वालिटी वगैरे चांगली आहे. आणि अशा पद्धतीनं ह्यांच्या झाडामध्ये आम्ही पूर्ण आकार देऊन छाटणी करून माल कसा घ्यायचा आणि किती माल पाहिजे ते आम्ही ह्यांना पूर्ण सहकार्य केलेलं आहे. आणि मेन म्हणजे गोल्डन सीताफळाला जी काय अफवा आहे किंवा ह्याला सेटिंगच होत नाही ती चुकीची आहे. कारण की त्याला जे योग्य योग्य सल्लादार सल्ला देणारा जर माणूस नाही भेटला किंवा योग्य छाटणी जर नाही भेटली तर तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला मालच लागणार नाही. आणि तुम्ही पाहू शकता एका ठिकाणी सुद्धा किती गुच्छ लागलेला आहे मालाचा, पाहू शकताय. तर अशा ठिकाणी जर असा माल लागत असेल तर मला सांगा सुपर गोल्डन सीताफळ ह्या जातीला का माल लागणार नाही? तर त्यासाठी तुम्हाला योग्य सल्लागार भेटला पाहिजे किंवा योग्य छाटणी करणारा माणूस पण भेटला पाहिजे. पाहू शकता हे काही आम्ही कसे खोडं काढलेले आहेत मधली विरळणी करण्यासाठी, झाड पूर्ण विरळणी करून घेतलेलं आहे आम्ही हे. तर अशी जर झाडाची हवा खेळती विरळणी जर छाटणी व्यवस्थित झाली तर तुम्हाला पाहिजे तसे मालाची सेटिंग वगैरे होऊ शकते. <clears throat> तर ह्या सर्व गोष्टीसाठी आणि अधिक माहिती तुम्हाला पाहिजे नसेल किंवा तुम्हाला कन्सल्टिंग पाहिजे नसेल किंवा हे सीताफळ छाटणीबद्दल पूर्ण मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुम्ही जशी संपर्क करू शकता. Shri Tulja hitech nursery, Barshikar, Sangola, proprietor Samadhan Munde, शिक्षण B S agri M B A व गोल्डन सीताफळमध्ये माझा असणारा अनुभव हा एकवीस वर्षाचा अनुभव आहे. ह्याचा लाभ सर्व शेतकरी बंधूंनी घ्यावा असं मला वाटते. आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं. आपली व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही तुमच्या शेतकरी बांधवांना पुढे पाठवा. <clears throat> आपला नंबर आठशे वीस आठशे बावीस एक हजार सात या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद. नमस्ते शेतकरी, आपण या बागेची व्हिडिओ काढत असताना एक तुम्हाला सांगायचं राहिलं होतं की या बागेमध्ये आपण छाटणी केल्यापासून एकदा पण आपण ह्याला शेंडा मारलेला नाही. शेंडा न मारल्यामुळे तुम्ही बागेची कॅनोपी पाहू शकता, ही पूर्ण अशी किती लांब गेलेली आहे आणि ही पूर्ण कॅनोपी लांब जाऊन ही एकच झाड नाही, तुम्ही पूर्ण बागेची कॅनोपी पाहू शकता किंवा त्याच्या ब्रांचेस पहा, पूर्ण असे पूर्ण असे किती लांब गेलेले आहेत पहा. तर हे असे पूर्ण ब्रँचेस लांब जाऊन एकदा पण शेंडा न मारता झाडाला हे पूर्ण सेटिंग कशी भरलेली आहे हे तर तुम्ही पाहिलेलंच आहे. तरी पण पाहू शकता कशा पद्धतीने सेटिंग झालेली आहे. आणि बागेचा माल हा पूर्ण आतमध्ये माल आहे, पूर्ण आतमध्ये.